हद्दवाढीवरून पालकमंत्री आबिटकर चक्रव्यूहात, हद्दवाढ कृती समितीनं घेरलं. नमस्कार, मी अक्षय जहागीरदार आणि आपण पाहत आहात सकलम. महापालिकेची निवडणूक जसजशी जवळ येत चालली आहे तसतसा हद्दवाढीचा मुद्दा तापू लागला. कोल्हापूर शहरालगतची गावे हद्दवाढीत घेण्याऐवजी या 42 गावांना विशेष नियोजन प्राधिकरणाचा दर्जा द्यावा असा प्रस्ताव पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी विधानसभेत दिल्यानंतर शहरात त्याचे तीव्र पडसाद उमटलेले आहेत. आबिटकर हे हद्दवाढीत खो घालत आहेत असा आरोप हद्दवाढ समर्थक कृती समितीनं केलाय. वास्तविक यातील बहुतांश गावं आमदार चंद्रदीप नरके यांच्या करवीर मतदारसंघातील आहेत. आमदार नरके हे पहिल्यापासून विशेष नियोजन प्राधिकरणाचा दर्जा 42 गावांना द्यावा यासाठी आग्रही होते. या आशयाची लक्षवेधी सूचना आमदार नरके यांनी मागील अधिवेशनात मांडलेली होती. त्यातच शहर उत्तरचे आमदार राजेश क्षीरसागर यांनी लगतच्या गावासह कोल्हापूरची हद्दवाढ कोणत्याही परिस्थितीत होणारच असा निर्धार व्यक्त केला. विशेष म्हणजे आबिटकर, नरके व क्षीरसागर हे तीनही आमदार शिवसेना शिंदे पक्षाचे आहेत. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की कोल्हापुरातील एकाच प्रश्नावर, एका संवेदनशील मुद्द्यावर एकाच पक्षातील या आमदारांमध्ये समन्वय दिसून येत नाही हे स्पष्टपणे जाणवतं. हद्दवाढीवरून जनतेत एकतर संभ्रम निर्माण केला जातो किंवा सत्तेच्या राजकारणासाठी हा मुद्दा निवडणूक जिंकण्यासाठी वापरला जातोय असेही कृती समितीला वाटतंय. याच गोंधळावर कृती समितीने नेमकेपणानं बोट ठेवलंय. 42 गावांना विशेष नियोजन प्राधिकरणाचा दर्जा ही पालकमंत्र्यांची स्वतःची भूमिका आहे की शिवसेना शिंदे पक्षाची आहे हे प्रथम त्यांनी स्पष्ट करावं. शिवसेना शिंदे पक्षाची तशी भूमिका असेल तर हा पक्ष हद्दवाढीला विरोध करतोय असं आम्ही मतदारांना सांगतो. मुख्यमंत्री भाजपचा असल्याने अंतिम मंजुरी ते देणार आहेत, त्यामुळे त्यांची मंजुरी महत्त्वाची आहे. त्यांची ही भूमिका लक्षात येईल. हद्दवाढीच्या आड येणाऱ्या राजकीय पक्षांना धडा शिकवा अशी मागणी कृती समिती करीत आहे. थोडक्यात, निवडणुकीच्या तोंडावर हे प्रकरण महायुतीतील घटक पक्षांना कोंडीत पकडणारा ठरेल. सध्या तरी त्यांचा रोख शिवसेना शिंदे पक्षाच्या दिशेने दिसतो. त्यातच महापालिकेची निवडणूक प्रथम होत असल्यानं ते अडचणीचं ठरू शकतं. महापालिकेची हद्दवाढ गेली 50 वर्षाहून अधिक काळ रखडलेली आहे. हद्दवाढीवरून शहर आणि ग्रामीण जनता असा संघर्ष देखील निर्माण झाला होता. यातून पर्याय म्हणून ऑगस्ट 2017 मध्ये 42 गावाच्या करिता कोल्हापूर नागरी शहर विकास प्राधिकरणाची स्थापना करण्यात आली. यातून हद्दवाढीतील प्रस्तावित गावांचा विकास साधला जावा हा उदात्त हेतू ठेवून प्राधिकरण स्थापन करण्यात आलं. मात्र प्राधिकरणाचा कारभार संशयाच्या भोवऱ्यात सापडला. प्राधिकरणाच्या उत्पन्नातून गावांचा विकास केला जावा अशी प्राधिकरण स्थापन करताना नियमात तरतूद आहे. मात्र प्राधिकरणातून गावांचा कितपत विकास झाला हा संशोधनाचा विषय आहे. त्यामुळेच कोल्हापूर नागरिक क्षेत्र विकास प्राधिकरणाला आता विशेष नियोजन प्राधिकरणाचा दर्जा देण्याचा प्रस्ताव राज्य शासनाकडे सादर करण्यात आला.
यावरून पालकमंत्री आबिटकर यांच्यावर टीका करण्यात येत आहे. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी शहरवासियांच्या तोंडाला पाने पुसले आहेत. IRB सारख्या कंपन्यांना कोल्हापूरकरांनी हाकलून लावले, त्यामुळे हद्दवाढीच्या आड येणाऱ्यांना कायमचे शहराबाहेर हाकलून लावू असा इशाराही अप्रत्यक्षपणे शहर हद्दवाढ कृती समितीने पालकमंत्री आबिटकर यांना दिला आहे. त्यामुळे 42 गावांच्या प्राधिकरणाला विशेष नियोजन प्राधिकरणाचा दर्जा देण्याच्या प्रस्तावावर आता जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर हे देखील चांगलेच लक्ष होताना दिसत आहेत. कोल्हापूर शहराची हद्दवाढ व्हावी यासाठी अनेक वेळा कोल्हापूर शहर हद्दवाढ कृती समितीने पालकमंत्री आबिटकर यांच्याकडे वेळ मागितली होती, मात्र त्यांच्याकडून अपेक्षित प्रतिसाद मिळाला नाही. हद्दवाढीसाठी शहराचे आमदार राजेश क्षीरसागर हेही आग्रही आहेत. शिंदे शिवसेनेतील फॉर्म्युलानुसार पुढच्या 2.5 वर्षातील पालकमंत्रीपद आमदार राजेश क्षीरसागर यांच्याकडे जाऊ शकतं, त्यामुळं त्यांना हद्दवाढीचे श्रेय जाऊ नये, त्यामुळेच पालकमंत्री आबिटकर हद्दवाढीत बाधा आणत असल्याचा वास येत असल्याचा आरोप ॲडव्होकेट बाबा इंदुलकर यांनी केलाय आणि त्यामुळे कोल्हापूर शहराच्या हद्दवाढीवरून आता नव्या वादाला तोंड फुटलं आहे. त्यातून मात्र पालकमंत्री आबिटकर यांना घेरण्याचा प्रयत्न सुरू आहे. याशिवाय कोल्हापूर शहरवासीय आणि पालकमंत्री प्रकाश आबिटकर असा नवा संघर्ष देखील उभा राहिला आहे. खरं तर एखाद्या शहराच्या विकासासाठी त्याची हद्दवाढ होणं हे देखील अपेक्षित असतं. महाराष्ट्रातील पिंपरी चिंचवड यासह इतरही काही महानगरपालिकांची हद्दवाढ झालेली आहे. तर दुसरीकडे गेल्या 50 वर्षात कोल्हापूर शहराची 1 इंचही हद्दवाढ झालेली नाही. महानगरपालिकेची निवडणूक लागण्यापूर्वी कोल्हापूर शहराची हद्दवाढ होईल अशी शक्यता वर्तवण्यात येत होती. आता महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर आहेत, त्यातच 42 गावांच्यासाठी असलेल्या प्राधिकरणाला विशेष नियोजन प्राधिकरणाचा दर्जा मिळाल्याने हद्दवाढ ही होणारच नाही हे निश्चित झाले आहे. त्यामुळे कोल्हापूर शहराच्या हद्दवाढीला पुन्हा एकदा खीळ बसल्याचंही स्पष्ट होत आहे. दरम्यान कोल्हापूर शहराच्या हद्दवाढीत 42 गावे प्रस्तावित होती, मात्र हद्दवाढीला होणारा विरोध पाहता हद्दवाढीच्या पहिल्या टप्प्यात 8 गावांचा समावेश निश्चित मानला जात होता. महापालिकेच्या निवडणुका लागण्यापूर्वी या 8 गावांचा समावेश होऊन कोल्हापूर शहराच्या हद्दवाढीत होईल असे सांगण्यात येत होते, मात्र त्याला आता बगल मिळाली आहे. मात्र या सर्व घडामोडी पाहता कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आबिटकर हेच जबाबदार असल्याचा आरोप शहर हद्दवाढ कृती समितीकडून होत आहे. त्यामुळे हद्दवाढीवरून पालकमंत्र्यांना देखील घेरण्याचा प्रयत्न सुरू आहे. शिवाय कोल्हापूर शहरवासीय आणि जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर असा नवा संघर्ष उफाळून येण्याची शक्यता देखील व्यक्त होत आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करायला विसरू नका. तसेच आमच्या सकलम चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.